भारत सरकार ने बेटियों के साथ दुर्व्यवहार करने वाले राक्षसी मनोवृत्ति के लोगों को अब फांसी पे लटकाने का कानून बनाया।
एक भारतीय आहात ना, तर प्रत्येक भारतीयापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि सगळ्यात आधी काय करा माहितीये, भिकारचोट खाजपच्या नेत्यांपासून आपल्या लेकी बाळींना वाचवा. उन्नाव बलात्कार केसमधील माजी आमदार कुलदीप सेंगरला कोर्टाने जामीन दिला. त्या कोर्टामधील जे जज होते ते आर एस एस संबंधित होते. त्यानंतर एका रेपिस्टचं समर्थन करण्यासाठी दुसरा रेपिस्ट आला, तो काय म्हणतोय बघा.
कुलदीप सेंगर जी को जमानत हुई है, उसका मैं स्वागत करता हूं. उनके साथ अन्याय हुआ था, उनके साथ षड्यंत्र हुआ था.
ही आहे खाजपा पार्टी. तुम्हाला माहिती उत्तराखंडची अंकिता भंडारी केस, त्याच्यामध्ये एक व्हीव्हीआयपी नाव अडकलं होतं जे समोर येत नव्हतं. अंकिता भंडारी केस काय माहितीये, वंतरा रिसॉर्टमध्ये बीजेपी एमएलए चा पोरगा, त्याचं हे रिसॉर्ट, त्या अंकिता भंडारीला एका व्हीव्हीआयपी गेस्टला स्पेशल सर्व्हिस देण्यासाठी फोर्स करण्यात आलं. त्याच्यासाठी तिला दहा हजार रुपये देतो पण म्हणून पण म्हटले. अंकिताने त्याला विरोध केला म्हणून तिची हत्या केली. त्या संपूर्ण केसमध्ये एक नाव लपलं होतं, ते नावच समोर येऊ देत नव्हते, पण ते नाव समोर आलंय. ते नाव आहे दुष्यंत गौतम, राष्ट्रीय महासचिव, भारतीय जनता पार्टी. हे नाव समोर आल्यानंतर बीजेपीने एक सर्क्युलर काढलंय, त्याच्यामध्ये खूप सारे अकाउंट आहेत सोशल मीडियाचे, त्यांच्यावर बॅन आणण्यासाठी पोलिसांना पत्र लिहिलेत. म्हणजे ही आहे खाजपा पार्टी आणि या खाजपच्या सरकारमध्ये लेकी बाळी सुरक्षित नाहीयेत. बलात्कार केलेली, खून केलेली माजी आमदार आमदार राजरोजपणे कोर्ट सोडून देतय. इथं सामान्यांना न्याय कुठे भेटेल? उत्तराखंडमध्ये अंकिता भंडारीसाठी किती मोठं जनांदोलन उभं आहे, पण कारवाई काहीच होत नाहीये. जर दुष्यंत गौतम सारखा राष्ट्रीय महासचिव बीजेपीचा सत्तर वर्षाचा माणूस एका एकोणीस वर्षाच्या लेकरा लेकराच्या मागे लागत असेल तर विचार करा तुम्ही, आपला भारत देश कुठं चाललाय. बोललं तर दिसतं ना, पण एक गोष्ट लक्षात घ्या भारतीयांनो, या खाजपापासून आपल्या लेकी बाळींना सगळ्यात आधी वाचवा आणि यांना मतदान करताना हजार वेळा विचार करा, कारण की ही बलात्कारी पार्टी झाली आहे.